नमस्कार दोस्तो, सस्नेह परिवारामध्ये आपलं हार्दिक स्वागत. मंडळी, नुकतीच आपण इंडिया ऑस्ट्रेलिया टेस्ट सिरीज पाहिली. आपण सगळ्यांनीच त्यात बॉलर्सने काढलेल्या भरपूर विकेट्सचा आनंद घेतलाच आहे. अहो पण विकेट्स काय फक्त क्रिकेटमध्येच पडतात का? अहो, रोजच्या जीवनात सुद्धा कोणाची कधी ना कधी विकेट पडतेच, ते सुद्धा अचानक, सांगताही येत नाही. ऐकूया अशाच काही विकेट्सची मजा आजच्या कथेत. शीर्षक आहे विकेट. लेखक श्री दिलीप कजगांवकर, अभिवाचन सचिन दातार. AC city bus बस स्टॉपवर येऊन थांबली आणि मागच्या दरवाजातून राज हा अतिशय रुबाबदार तरुण बसमध्ये चढला. साधारण 6-1 फूट उंच, गोरापान वर्ण, आकर्षक पोशाख आणि प्रभावी व्यक्तिमत्व. नियमांना धाब्यावर बसवण्याचा हक्क असल्याच्या तोऱ्यात त्याच बसमध्ये पुढच्या दरवाजातून दोन सुंदर तरुणीही चढल्या. एकीचा आकर्षक शोल्डर कट, गोरावर्ण, मध्यम उंची, सडपातळ बांधा, डार्क निळा स्लीवलेस टी शर्ट, ॲश कलरची जीन्स, गॉगल आणि ब्रँडेड शूज. तर दुसरीचे मस्त लांब मोकळे केस, फॅशनेबल पंजाबी ड्रेस, गव्हाळ वर्ण, इम्पोर्टेड गॉगल आणि हाय हील्स. त्या दोन सौंदर्यवतींना बघताच राजची मनोमन विकेट पडलीच. योगायोगाने म्हणा किंवा त्यांनी केलेल्या प्रयत्न केल्यामुळे म्हणा, राजला बरोबर त्यांच्या मागची सीट मिळाली. दोघीही एकमेकांबरोबर गप्पा मारण्यात अगदी मग्न होत्या आणि राज मन लावून कान टवकारून त्यांचे बोलणेही ऐकत होता. त्या बोलण्यातून त्याला एवढं समजलं की दोघीही साठे कॉलेजला शिकतात. शोल्डर कटवाली नेहा आणि लांब केसवाली रीना, दोघी अगदी जीवाभावाच्या मैत्रिणी. गप्पांच्या नादात त्या तिकीट घ्यायला पूर्णपणे विसरल्याचं राजच्या चाणाक्ष नजरेतून सुटलं नाही. बसमध्ये तिकीट चेकर चढल्याची जाणीवही दोघींना झाली नाही. Ticket, ticket madam, ticket checker जवळजवळ ओरडूनच म्हणाला आणि त्या आपल्या गप्पांच्या दुनियेतून वास्तवात आल्या. आपण तिकीट न काढल्याची जाणीव दोघींनाही झाली आणि मनोमन त्यांची विकेट पडलीच. सुशिक्षित आणि मोठ्या घरातल्या दिसता आणि विना तिकीट प्रवास. चेकर साहेबांची टकळी चालू. त्यांचा जमेल तेवढा पाणउतारा करण्याचा साहेबांचा इरादा होता. नेहा, रीना, अगं विसरलात का?
तुमची तिकीटं राजजवळ, अगं म्हणजे माझ्याजवळ आहेत, असं पटकन उठून राजने साहेबांना तिकीटं दाखवली. आता मात्र त्या तिकीट चेकर साहेबांची विकेट पडली होती आणि नेहा रीनासाठी मात्र अगदी सुखद धक्का. अतिशय कृतज्ञतेने दोघींनीही राजचे आभार मानले. कॉलेजच्या बसस्टॉपवर नेहा रीना उतरल्या. त्यांच्या मागोमाग राजही उतरला. नेहाने सहज मागे वळून बघितलं तर राज त्यांच्याच मागे येत होता. तिला ते जरा खटकलं. तिने ठरवलं की राजला सांगायचं, दोस्ता मदत केलीस thanks, आता आमचा पाठलाग करण्याची गरज नाही. नेहा राजकडे जायला निघाली तेवढ्यात राजने स्कूटीवरून येणाऱ्या एका मुलीकडे लिफ्ट मागितली आणि तो तिच्यावरून निघून गेला देखील. हे पाहून नेहाची विकेट पडली. दोघी कॉलेजमध्ये पोचल्या. क्लास चालू व्हायला थोडा वेळ होता, मग त्या बाहेरच टंगळमंगळ करत होत्या. तेवढ्यात नेहाचं लक्ष लांबवर उभ्या असलेल्या राजकडे गेलं. आता मात्र नेहा मनोमन संतापलीच. आमचा पाठलाग अगदी कॉलेजपर्यंत, I cannot tolerate this. दोघीही तरातरा राजजवळ पोहोचल्या. राजजवळ उभा असलेला कॉलेजचा शिपाई नेहाला म्हणाला, ओ नेहा मॅडम, यांना तुमच्या क्लासला जायचं आहे, प्लीज घेऊन जाता का त्यांना? अरे हे काय भलतंच, आता अगदी वर्गापर्यंत पाठलाग. Too much, this is really too much, मनातल्या मनात नेहा म्हणाली. ती राजला जाब विचारणार तेवढ्यात कॉलेजचा शिपाईच म्हणाला ना, अहो मॅडम, अहो हे तुमचे मराठीचे नवीन प्रोफेसर आहेत, राज मराठे. <laughs> आता मात्र नेहा आणि रीना दोघांचीही विकेट पडली. क्लास सुरू करताना राजने त्याची ओळख करून दिली. राज गोल्ड मेडलिस्ट होता, BA आणि MAचा. हे ऐकून परत एकदा नेहा आणि रीनाची विकेट पडली. त्याचा तो दमदार आवाज, शिकवण्याची खास पद्धत, आत्मविश्वास आणि वैचारिक प्रगल्भतेने सर्व क्लासला संमोहित केलं आणि पहिल्याच तासात वर्गातील समस्त मुलींची विकेट पडली. कॉलेज संपल्यावर नेहा आणि रीना बसने घरी जायला निघाल्या. तेवढ्यात नेहाला बाबांचा फोन आला. अगं नेहा बेटा, तुझ्यासाठी एक छान स्थळ आलंय ग. मुलगा कॉलेजमध्ये प्रोफेसर आहे, BA MA gold medalist. बाबा, नाव काय? राज मराठे आहे का? हो. अगं पण नेहा, तुला कसं कळलं? बाबांनी जरा आश्चर्याने विचारलं. ओळखतेस का गं तू त्यांना? आणि असं विचारताना बाबांची विकेट पडली होती. राज सरांचं नाव ऐकून रीनाच्या चेहऱ्यावर उमटलेलं प्रश्नचिन्ह बघून, अगं माझे बाबा राजच्या स्थळाचा विचार करतायत, असं नेहाने स्पष्टीकरण दिलं.
तिचा पडलेला चेहरा म्हणजे रीनाचा पडलेला चेहरा स्पष्टपणे दर्शवित होता की रीनाची विकेट पडलेली होती. घरी येताच आईबाबांशी अगदी प्रेमाने आणि सलगीने बोलत नेहाने सांगितलं, बाबा, आई, मला राजचं स्थळ पसंत आहे. आत्ता मात्र एवढं सहजासहजी होकार ऐकून आई बाबा दोघांची विकेट पडली. नेहाने सकाळपासूनचा सर्व वृत्तांत आईबाबांना सांगितल्यामुळे त्यांचंही राजबद्दलचं खूपच चांगलं मत झालं. तेवढ्यात नेहाच्या बाबांचा फोन वाजला. सर, तुमच्या मुलीचं प्रोफाईल मी अनुरूपमध्ये बघितलं आहे. मला प्रोफाईल खूप आवडलं आहे. मी तिच्याशी बोलू शकतो का? राजचाच फोन होता. बाबांनी फोन नेहाकडे दिला. राजवर फिदा असणाऱ्या नेहाला आता कुणाही विवाहेच्छुकाशी बोलायचं नव्हतं. नाईलाजानेच तिने फोन घेतला. ऑडिओ कॉल नको, व्हिडिओ कॉल करा, नेहाने स्पष्टपणे सांगितलं. व्हिडिओ कॉलवर एकमेकांना बघताच नेहाची आणि पलीकडून बोलणाऱ्या तरुणाची विकेट पडलीच. कारण तो दुसरा तिसरा कोणीच नव्हता तर प्रोफेसर राज मराठेच. दिवसभर राजची विकेट काढण्याचा असफल प्रयत्न करणाऱ्या नेहाला प्रथमच राजची विकेट काढता आली होती. सर, तुम्ही मला पसंत आहात असं सांगत नेहाने राजची पुन्हा एकदा विकेट काढली, अगदी क्लीन बोल्ड करत. नेहा राज सरांशी लग्न करणार ही बातमी संपूर्ण कॉलेजमध्ये पसरली. कॉलेज क्वीन असणाऱ्या नेहावर जीव टाकणाऱ्या अनेक तरुणांची आणि राजबिंड्या राजवर फिदा असणाऱ्या अनेक तरुणींची विकेट एकाच वेळी पडली होती. हे सर्व मुंबईत नव्हे तर पुण्यात घडलं हे समजल्यावर समस्त पुणेकर युवकांची विकेट पडली. आणि वाचकांना ही कथा चक्क आवडली हे जेव्हा आम्हाला समजेल तेव्हा अर्थात माझी आणि दिलीप सरांची विकेट पडेल. बघा तर खरं, तुमची विकेट शाबूत आहे का, का पडली ती ऑलरेडी? <laughs> काय मंडळी, कशी वाटली कथा? आणि तुमचीसुद्धा अशी विकेट पडली असेल ना कधीतरी? अहो मग अभिप्रायात कळवा ना. बरं, आजची कथा आपलं सस्नेह चॅनल लाईक करा आणि हो, तुमच्या दोस्तांना शेअर देखील करा, त्यांना सबस्क्राईबसुद्धा करायला सांगा. पुन्हा भेटूया अशाच एका छान कथेसकट. तोपर्यंत धन्यवाद.